नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारी भाजी. माझी मुलं म्हणत होती, मम्मी आज काहीतरी चमचमीत यम्मी अशी टिफिनला भाजी दे. तर त्यांच्यासाठी मी ही मिक्स व्हेज भाजी बनवली होती आणि एवढी भन्नाट झाली, त्यांना तर खूप जास्त आवडली. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा याची रेसिपी शेअर करावी. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अशी भाजी बनवली ना तर मुलं आवडीने शंभर टक्के खातील. तर लगेच रेसिपी बनवूया. सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तर तेल तापलं की त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले फुलल्यावरती बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा थोड्या वेळासाठी आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही ॲड करू शकतात. मी याच्यामध्ये फ्लावर, एक गाजर, एक शिमला मिरची, मूठभर हिरवा मटार घेतला आहे ताजा फ्रेश आणि दोन बारके बटाटे असे सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावरसुद्धा आहे. तर तुम्हाला ज्या भाज्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत त्या आणखीन तुम्ही टाकू शकतात किंवा याच्यातली एक दोन भाजी आवडत नसेल स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता कांदा थोडासा भाजून घेतला की याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची एक चमचा आणि कांद्यासोबत तीसुद्धा थोड्या वेळ परतवून घ्यायची. तर कांदा आलं लसूणची पेस्ट चांगली भाजून झाली. आता याच्यामध्ये एक टमॅटो टाकायचा बारीक चिरून, तोसुद्धा थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. कांदा टमॅटो चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. चटणी टाकून घेऊया. तर एक चमचा चटणी टाकून घेतली आहे. पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. थोडीशी हळद टाकायची आहे. अगदी थोडासा मी याच्यामध्ये जिरा पावडर टाकून घेतला आहे आणि सगळ्यात मेन महत्त्वाचा सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला एक चमचा टाकून घेतला आहे. मॅगी मसाला टाकल्यामुळे भाजी अप्रतिम चवीची बनते. आता हे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये पावभाजी मसालासुद्धा एक चमचा टाकून घेऊ शकतात. एकदम पावभाजीची टेस्ट येते या भाजीला. तो मसाला वापरले तरी चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायचे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये फ्लावर, शिमला मिरची, गाजर, हिरवा मटार आणि दोन बारके बटाटे होते ते मी साल काढून असे कट करून घेतलेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि मग टाकायचेत. सर्वच भाज्या आपल्याला धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. आता सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाला सर्व भाज्यांना लागायला पाहिजे. एक मिनिटभर तेलामध्ये मसाल्यामध्ये हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. तर सगळं चांगलं आपण मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटासाठी कमी गॅसवरती वाफेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. परत झाकण उघडून परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर आता झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट ही भाजी वाफेवर शिजवून घेऊया.
आता परत झाकण खोलून आपण ही भाजी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व बाजूनी ही भाजी एकसारखी शिजली जाते आणि अगदी व्यवस्थित मऊ होते. तर परत एकदा हे सर्व चांगलं परतवून घेतले. आता परत याच्यावरती झाकण ठेवायचे आणि परत थोड्या वेळासाठी आणखीन शिजवून घ्यायची. याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, मसाल्यांमुळे याला पाणी सुटतं, मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर त्या अंगच्या पाण्यात आणि वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर परत एकदा मी आणखीन झाकण उघडून घेतले आणि मिक्स करून घेतले. तर मी दोन ते तीन वेळा अधूनमधून झाकण खोलून ही भाजी हलवून घेतली आहे, व्यवस्थित परतवून घेतली. आता आपली भाजी चांगली शिजत आलेली आहे. तर परत मी झाकण खोलून घेते आणि अतिशय मऊसूद अशी आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आहा हा, काय मस्त सुगंध आला. एकच नंबर भाजी बनलेली. तुम्ही चपातीसोबत ही भाजी खाऊ शकतात, पराठ्यासोबत खाऊ शकतात. तुम्हाला जर पराठे बनवायचे असेल ना तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. अशी भाजी बनवली ना तर मॅश करून घ्यायची, याचे पराठेसुद्धा अफलातून लागतात. मिक्स व्हेज पराठा म्हणून तुम्ही बनवू शकतात. त्याच्यावरती मस्त तूप वगैरे लावायचे, एकच नंबर पराठेसुद्धा बनतात. तर सर्व चांगलं मिक्स केले आणि पाहू शकतात भाजी चांगली मऊ शिजलेली आहे. आणि ही भाजी शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. कमी गॅसवरती वाफेवर लगेच ही भाजी शिजून तयार होते. आता याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल ते टाकली तरी चालेल. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ऑलमोस्ट आपली भाजी बनवून तयार झाली आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आहे की नाही बनवायला सोपी एकदम. तर तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची भाजी बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. माझ्या मुलांना तर खूप जास्त आवडली. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आणि दिसायलाच एवढी भारी दिसते, कोणालाही भाजी बघूनच खावीशी वाटेल. तर चला आता लगेचच प्लेटमध्ये काढून घेऊया. तर झटपट आपली इथे मिक्स व्हेज भाजी बनवून तयार झाली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहू शकता. आता भेटूया आपण पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.